एक आपने कहानी सुना होगा, वो कबूतर
सादर प्रणाम दोस्तांनो. आपला मित्र, आपला दोस्त Hriday Chakradhar आपल्याला सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत करते. सम्यक विचारनं निर्माण केलेलं सम्यक काव्य ऊर्जा एपिसोड एकशे एकशे नाही जी दोनशे दोनमध्ये पुन्हा आपलं स्वागत करते. दोस्तांनो, आजची परिस्थिती पाहिली तर लय भारी आहे बरं. या याच्यात आपल्याला जो भेटला नेता देशाचा तो महा म्हणजे टिंगल टवाळकीचा विषय झाला आहे. या विषयावर काय बोलावं काही समजत नाही. फार लंब झालं जी. म्हणजे पाहिलं सिलेंडर वाढलं, पेट्रोल वाढलं, सारंच वाढलं आणि या वाढल्यामध्ये आपल्याला काय करावं लागतं तेच समजत नाही. आता म्हणते निवडणूक झाली, आता चार जूनची वाट पाहत आहो. आता त्या वाटेमध्ये आपल्याला काय वाटते याबद्दल मला एक गझल आठवली. त्या गझलेले नाव आहे बैताड बोंग्या. ऐका. चार सो का पार म्हणते बोल रे बैताड बोंग्या, चार सो का पार म्हणते बोल रे बैताड बोंग्या, चाय टपरीवर कशाले पोल रे बैताड बोंग्या. चार सो का पार म्हणते बोल रे बैताड बोंग्या, चार जूनची कर तयारी बांध गुडघ्यालेच बाशिंग. चार जूनची कर तयारी बोल बांध गुडघ्यालेच बाशिंग, ते तुले फेकू म्हणाले डोल रे बैताड बोंग्या. चार सौ का पार म्हणते बोल रे बैताड बोंग्या, तू पुन्हा येजो नको रे शेण हे खाजो नको रे, तू पुन्हा येजो नको रे शेण हे खाजो नको रे, फोकणीच्या झाडा याले का झोल रे बैताड बोंग्या. चार सो का पार म्हणते बोल रे बैताड बोंग्या. लागला का बोंबलाले रोड शोच्या मोल्यावर, लागला का बोंबलाले रोड शोच्या मोल्यावर, फालतू लुटमार करतो टोल रे बैताड बोंग्या. चार सो का पार म्हणते बोल रे बैताड बोंग्या. गॅसवरती तडपकोडे खायले डिग्री मिळाली, गॅसवरती कर पकोडे, गॅसवरती तळपकोडे खायले डिग्री मिळाली, बँडबाजा शिक्षणाचा मोल रे बैताड बोंग्या. चार सो का पार म्हणते बोल रे बैताड बोंग्या. रंगही बदलून गेला नाटकी नटवार नटका, रंगही बदलून गेला नाटकी नटवार नटवा, तोच सोंगाड्या निघाला फोल रे बैताड बोंग्या. चार सो का पार म्हणते बोल रे बैताड बोंग्या. ऐकते अंधार नगरी बात चौपट फेक राजा, ऐकते अंधेर नगरी बात चौपट फेक राजा देश का कर्जात बुडला तोल रे बैताड बोंग्या! चार सौ का पार म्हणते बोल रे बैताड बोंग्या! चार सौ का पार म्हणते बोल रे बैताड बोंग्या! दोस्तांनो, बैताड बोंग्या या व्हिडिओले जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायले, त्याला जागृत करायले फॉरवर्ड करा. आपण हा ह्या चॅनलला पहिल्यांदा पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स बॉक्सावर आपले विचार सांगा, आपल्या कल्पना सांगा, आपल्या योजना सांगा, आम्ही त्याला पाठ करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिला ना, त्याबद्दल आपले आभार. जय संविधानजी, जय संविधान.